बसा, बसा, कमिटी मेंबर. आज असं या ठिकाणी कोणी आहे का? जगिकदृष्ट्या ठीक आहे, ज्यांचे पिता नाही आहे तो भाग वेगळा आहे, परंतु आजच्या भक्तीमध्ये पुत्र उपस्थित, पुत्र, बाप आणि लेक, बाप आणि लेक, मुलगा आणि बाप. त्याचे पण पप्पा आलेले आहे, आहे. स्नेहचे पण वडील बसलेले आहे. आपला मुलगा आणि पप्पा जर आज चर्चला असतील, थोडंसं पुढं या, थोडं महिलांना थोडंसं असं बाजूला थोडंसं सरका, त्या बॅग बाजूला ठेव बेटा, मलाच माहिती आहे. ते यांचा मुलगा बाहेर असेल त्याने आत यावं. लेकरं कुठं आहे? नाही, मला सकाळी दिसले नाही होते. बर, आज मी एक विनंती करतो, इथे लेकरं आहेत उपस्थित, एका लेकराने कोणीतरी बापाविषयी बोलावं. कोणी आहे इच्छुक? मुलगा आपल्या पप्पाविषयी काहीतरी बोलावं. बोलू शकतो?
ख्रिस्तात सर्वांना सलाम. माझं नाव विपुल विनोद ताकवले आणि
ऐका, शांत बसा.
मी दोन शब्द फक्त एवढं बोलू शकेन वडिलाबद्दल की जोपर्यंत अगोदर म्हणजे कसं आहे की माझ्या वडिलांनी फार मला प्रामाणिकपणे आणि फार शिस्ताने मला वाढवलेले आहे. पण सुरुवातीला मला असं वाटायचं की फारच स्ट्रिक्ट आहेत वडील, पण जोपर्यंत मी बाप नाही झालो तोपर्यंत मी पूर्णपणे माझ्या बापाला नाही समजू शकलो की किती प्रेमळ आणि किती शिस्तीने मी कुठवर आज त्यांच्याच पालनपोषण आणि त्यांच्या शिस्तीमुळे मी आज इथपर्यंत आहे आणि तेच मी वळण माझ्या लेकरांना देऊ इच्छितो.
माझ्यासाठी सगळं खूप करत आले आणि ते मला अजून पुढं पण शिकवायला मला म्हणतात, मी आहे, तू शिक, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुझ्या सोबत आहे, तुला जे हवं मी ते कर. मला कसलीही भीती वाटत नाही, कारण की माझा पप्पा माझ्यासोबत हमेशा उभा राहतात. त्यामुळे पप्पा तुम्हाला खूप खूप thank you, तुम्ही आमच्यासाठी खूप केलंय म्हणून. Thank you पप्पा.
सर्वांना सलाम आणि सर्व वडिलांना हॅपी फादर्स डे. बापाबद्दल बोलायला काळीज लागतं, त्याला कसं धन्यवाद करावं हे समजत नाही. जरी शब्द अपुरे पडतील, हे अश्रू माझ्या वडिलांना धन्यवाद देत आहेत. मुलीचं वय काहीही असो, कितीही असो, लहान असो, मोठी असो, म्हातारी असो, वडिलांचं प्रेम कधीच बदलत नाही. सॉरी, मला बोलता येत नाहीये, पण वडिलांचे आभार मानणं ही संधी देणं पाडे साहेब, धन्यवाद तुमच्यासाठी. हे क्षण येत नाही, आपण वडिलांबद्दल कधीच काही बोलत नाही, पण या निमित्ताने मी माझ्या वडिलांना खूप खूप धन्यवाद देते. त्यांचा असणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते दिसले की एक आधार भेटतो, एक मन सॅटिस्फाय राहतं की माझे वडील आहेत. आणि ज्यांचे वडील नाही आहेत त्यांच्यासाठी मी सांगते की आपला प्रभू येशू आहे. जगामध्ये बापांना पाठवतो ते त्याचे प्रतिरूप म्हणून पाठवतो. म्हणून ज्यांच्याकडे वडील आहेत त्यांनी कदर ठेवावी, परमेश्वराचे आभार मानावे आणि ज्यांच्याकडे नाही आहेत त्यांनी परमेश्वराला आपला देव म्हणून पुढे चालावे. तो आपला हात कधीही सोडत नाही. या फादर्स डेच्या निमित्ताने मी माझ्या वडिलांना आणि सर्व वडिलांना हॅपी फादर्स डे म्हणू इच्छिते. Thank you, thank you.
माझे वडील मला सोडून गेलेले, तर मला वडील काय हे एकदम असं माहिती नाही आहे की त्यांचं प्रेम, त्यांच्या सगळ्या गोष्टी. पण त्या ठिकाणी ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस मला माझ्या वडिलांचं जे होणारं काम आहे, त्यांचं जे कर्तव्य आहे, ते मला जे काही करणार होते ह्या गोष्टीची मला जाणीव झाली. म्हणून प्रत्येक इथं जे कोणी आहेत ना, माझं प्रत्येकाला एकच सांगणं आहे की आपल्या आईवडिलांच्या अधीन राहा, त्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पालन करा, त्यांना वाईट नका समजू. त्यांनी जर तुम्हाला संस्कार लावले तर संस्कारावरती तुम्ही थोडंसं चाला. त्यांच्या कुठल्याही गोष्टी जे तुम्हाला ते बोलतात, चिडतात, ते तर तुमच्या चांगल्यासाठी चिडतात, बोलतात. तुमचं वाटोळं होणे असं प्रत्येक बापाला वाटतं. आई तिच्या परी असते, ती तिच्या जागेवरती असते, पण वडील हा कष्ट करणारा हे प्रत्येकाला माहिती आहे. तो आपल्या माघारी असतो, एक बॅक हिरो आहे तो आपला. पण तो बॅक हिरो आहे ना, त्याचा रोल ज्यावेळेस करतो त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की तो विलन आहे, पण तो ऍक्च्युअली तो विलन नसतो, तर तो खरा तुमच्या लाईफचा हिरो आहे. हे तुम्ही जाणीव ठेवा आणि त्या बापाला प्रत्येक वेळेस मान सन्मान द्या. Thank you.
लेकरांविषयी.
मुलाविषयी बोलायचं आहे. आहे फादर्स डे, परंतु मुलाविषयी बोलायचं आहे. आणि खरंच परमेश्वराने मला दोन मुलं दिलेली आहेत प्रियांनो, आणि त्याविषयी मी समाधानी आहे, कारण माझी मुलं त्यांना देखील लेकरं झालेली आहेत. मोठ्या मुलाला एक मुलगा एक मुलगी आहे, लहान मुलाला एक मुलगा एक मुलगी आहे. परंतु आजही ते एवढा सन्मान करतात माझा की ज्या मी तुम्हाला सांगू शकत नाही शब्दामध्ये प्रियांनो. ज्यावेळेस मी थोडासा आजारी पडलो होतो, मोठा मुलगा आला आणि त्यांनी काय केलं माहितीये का, त्यांनी तेल घेतलं आणि माझ्या पायाला तो चोळू लागला आणि पप्पा लवकर बरे व्हा मला म्हटला तो. आणि मला खरंच रडू आलं की किती लेकरं आज त्याला लेकरं झालेले आहेत, परंतु तो आपल्या बापाची काळजी घेत आहे. आणि दोन्ही लेकरं आज खरंच मी सांगतो माझ्या आज्ञेत आहेत, त्याबद्दल मी परमेश्वराला धन्यवाद देतो. Thank you.
चिडत नाही, परंतु नजरेवर ते ओळखतात की याला पटलेलं नाही आहे. नजरेचा धाक हा लेकरांना असला पाहिजे. आणि कुठेही बाहेर जाताना तो मला हे विचारतो, पप्पा तुम्हाला काही आणायचं आहे का? मला खूप आनंद वाटतो की, आणि मी काहीही त्याला शिकवत नाही की तू पुढे असं वाग का तू तसं वाग. मी माझ्या वडिलाकडून शिकलो, माझे वडील मुख्याध्यापक, आई मुख्याध्यापिका, मी त्यांच्याकडून शिकलो. माझी लेकरं माझ्याकडून शिकतात, आम्हाला शिकवण्याची गरज नाही, ते तुमचं अनुकरण करतात. आणि तो प्रभूच्या सेवेमध्ये आहे याबद्दल मला आनंद आहे. माझ्या भावाचा मुलगा देखील प्रभूच्या सेवेमध्ये आहे, त्याबद्दलही मला आनंद आहे. आणि बाप या नात्याने मी हे सांगू इच्छिल की करोनाच्या काळामध्ये चिंता वाटायची की मी जर मेलो तर माझ्या कुटुंबाचं काय होईल, परंतु आता काही वाटत नाही. असं वाटतं की लेकरं सांगायची गरज नाही, पुढे आपोआप व्यवस्थित परमेश्वर सांभाळेल. ज्यावेळेस प्रीती आणि विश्वास बसतो त्यावेळेस या गोष्टी घडतात. आज बरेचसे लेकरं आहेत तिथं बोलू शकत नाही, कारण त्यांना हे पण वाटतं की बाप घरी गेल्यावर काऊन लबाड बोलला तिथं, असं पण आहे. मी माझ्या पप्पाची खूप काळजी घेतो, भाकर देत नाही. अनेक लेकरं असे आहेत जेवण पण बापाला देत नाही, विचारपूस पण करत नाही. परंतु जे पेराल तेच उगवेल. या ठिकाणी सर्वांसाठी धन्यवाद, सर्व पालक, आणि विशेष म्हणजे तुम्ही आपल्या लेकरांसमवेत चर्चमध्ये आहात तर त्याबद्दल धन्यवाद, तुमचे सर्वांचे आभार मानतो. आपण एक गाणं त्या ठिकाणी मी मंडळीच्या परवानगीने लावू इच्छितो, जे लावलं चालेल, मागच्या वेळेसही लावलं होतं आपण. हं? आणि बाप ते गाणं आहे. मानतो की त्यांनी सुंदरशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे मंडळीच्या हितासाठी, पित्यांसाठी. पुढील वेळ सेक्रेटरी साहेबाकडे देतो. आमच्या मंडळीचे सचिव सन्माननीय जेम्स अंबीलढगे साहेब पुढील कार्यक्रम पाहते.
उपस्थित सर्व मंडळींना ख्रिस्तात आदरपूर्वक सलाम. प्रथम मी आजच्या फादर डे निमित्त मराठवाडा धर्मप्रांतातर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. सचिव या नात्याने शुभेच्छा देतो. तसेच आपल्या पास्टरेट कमिटीच्या वतीने, महिला मंडळाच्या वतीने, संडे स्कूल असेल, तरुण संघ आहे, या सर्व ऑल्टर बॉय आहेत, या सर्वांच्या वतीने ही व सन्माननीय आपले प्रिस्ट इन्चार्ज यांच्या वतीने आपल्या सर्वांना या फादर डेच्या शुभेच्छा देतो. आज आपणाला माहीत आहे की प्रिस्ट इन्चार्ज फादर म्हटले तर ते आपल्या मंडळीचे एक प्रमुख असतात, कुटुंब प्रमुख असतात. आणि त्यांनी अतिशय आज तुम्हा सर्वांना, आम्हा सर्वांना अतिशय भावनिक असं मुलांना, त्यांच्या वडिलांना बोलावून त्यांच्यातील प्रेम आणि हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रियानो, आपल्याला सर्वांना माहीत आहे की जवळजवळ 70 ते 75 कुटुंबामध्ये, मुलामध्ये, मुलीमध्ये, सुनेमध्ये कलह असतो आणि त्यामुळे त्यांचं संपूर्ण जीवन त्यांच्यावर योग्य संस्कार न घडल्यामुळे त्यावर म्हणजे दुःखाचंच म्हणजे नेहमी सावट असतं. आता माझी विनंती अशी राहणार आहे की असे जे कुटुंब असतात आपल्या समाजात, ज्यांचे मुलं आपल्या आईवडिलाकडे लक्ष देत नाही, जे वडील आपल्या कुटुंबाकडे लक्ष देत नाही, आपल्याला याची माहिती आहेच, यांना सर्वांना एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यामध्ये सुखी व्हावं असं त्यांचं वर्तन राहण्यासाठी आणि आपल्या मंडळीतर्फे, चर्चतर्फे त्यांना कसं जवळ आणता येईल हे आपण करावं अशी मला विनंती वाटते. कमिटीला मी विनंती करतो. तसेच आपल्याला माहीत आहे की प्रभूने बायबलमध्ये ख्रिस्ती समाजावर जी जबाबदारी टाकलेली आहे, प्रभू येशू म्हणतो, तुमचा प्रकाश लोकांसमोर असे पडावा की त्यांनी तुमचे सत्कर्मे पाहून स्वर्गीय पिताचे गौरव करावे. मिठामुळे जसे अन्न रुचकर होते बनते, तसेच आपणासही इतरांच्या जीवनात आनंद निर्माण करता यायलाच पाहिजे. ख्रिस्ती माणसाचा गुण स्वभाव मिठासारखा रुचकर बनणारा असावा. आज पृथ्वीचे मीठ व जगाचा प्रकाश बनण्यासाठी आपण सर्वांनी समाजाने आपले जीवन वेचण्यास मी विनंती करतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमात सर्वांनी जे सहकार्य केलेलं आहे कमिटीने, यांनाही धन्यवाद देतो. आणि यानंतर मी खजिनदार यांना सांगतो की पहिले आपले ख्रिस्ती इन्चार्ज यांचं स्वागत करावं. फादर कोणाला हे आलं काय?